मित्रांनो, आपण आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेबद्दल माहिती घेणार आहोत. सदर योजना ही काय आहे याची सविस्तर माहिती आपण Kiran Kalkumbe या चॅनेलवर पाहत आहोत. आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर लगेचच चॅनेलला सबस्क्राईब करा, म्हणजेच नवीन योजनेची माहिती तुम्हाला मिळेल. तर मुख्यमंत्री अन्नपूर्णा ही योजना काय आहे आपण माहिती घेऊया. सदर योजनामध्ये 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. गॅस सिलेंडरचे भाव गगनाला भिडलेले असताना सदर योजनेचा फायदा होणार आहे. या योजनेच्या पात्रता काय असणार आहेत, तसेच या योजनेच्या अटी काय असणार आहेत, तर मी आधी सांगितल्याप्रमाणे 3 गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. तसेच या योजनेचा सविस्तर माहिती अजून प्रकाशित झालेली नाही. माहिती प्रकाशित झाल्यानंतर या योजनेच्या सविस्तर पात्रतेच्या बाबत तसेच कागदपत्राबाबत, लाभ घेण्याकरिता अर्जाबाबत आपल्या यूट्यूब चॅनेलवर आपल्याला अपडेट मिळेल. तर मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता शेअर करायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन योजनेच्या अपडेट तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.